नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आहे प्रताप बोडके. तुम्ही पाहता चॅनल कृषीतंत्र. कृषीतंत्राच्या कृषी सल्ला या कार्यक्रमामध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकावरची ही दुसरी फवारणी तुम्हाला घ्यायची आहे. मात्र बऱ्याच चुका शेतकरी करतात, खूप महागडे कीटकनाशक आणून त्याची फवारणी करण्याचा प्रयत्न करतात आणि याचाच परिणाम भविष्यामध्ये शेतकऱ्यांना पाहायला मिळतो, जे की मग महागडे आणखी कीटकनाशक वापरले जातात, मात्र तरी देखील त्यांना वेगवेगळ्या कीड रोगांवरती नियंत्रण करता येत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनो, ही फवारणी अतिशय महत्त्वाची आहे आणि हा कार्यक्रम शेवटपर्यंत नक्कीच बघा. कापसावरील दुसरी फवारणी करण्या अगोदर हा कार्यक्रम पाहणे गरजेचे आहे. शेतकरी मित्रांनो, यावेळेला जर आपण कापसावरती पाहणी केली तर दोन किडीचा प्रादुर्भाव आपल्याला इथे आढळून येतो, एक मावा आणि दुसरे तुडतुडे. थ्रिपचा अटॅक यावेळेला तुम्हाला पिकामध्ये दिसून येत नाही. कापसामध्ये तुम्हाला पिवळेपणा देखील दिसून येतो. या दोन तीन जे काही गोष्टी आहेत याच्यावरती तुम्हाला चांगल्या पद्धतीचा रिझल्ट मिळणार आहे. एकरी तुम्हाला जास्तीत जास्त 100 रुपयापर्यंत खर्च येईल, त्यापेक्षा जास्त नाही. तर शेतकरी मित्रांनो, या अगोदर तुम्ही इमिडाक्लोप्रिड किंवा थायमेथॉक्झाम हा घटक घेऊन फवारणी केला असेल, याचे कॉम्पिडर, सुपर कॉम्पिडर हे तुम्ही वापरले असतील, पण परत परत तेच आपण कीटकनाशक जर वापरले तर या किडीवरती नियंत्रण झाले नसेल किंवा मग या अगोदर दुसरे काही प्रोडक्ट तुम्ही दोन फवारण्या झाल्या तरी देखील तुमची जे काही मावा तुडतुडे आहे ते तुम्हाला कंट्रोल झाले नसतील, तर या फवारणीमध्ये तुम्हाला उलाला घ्यायचा आहे. मार्केटमध्ये तुम्हाला उलाला नावाने, जसे की तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे हे उलाला, याची जर फवारणी केली तर मावा आणि तुडतुडे कंट्रोल होतात चांगल्या पद्धतीने. चांगला रिझल्ट आतापर्यंत शेतकऱ्यांना याचा मिळालेला आहे. आता हे घेत असताना याचं प्रमाण तुम्हाला घ्यायचं आहे 5 ते 7 ग्रॅम. आता खूप कमी जर प्रमाणात मावा असेल तर कमी प्रमाण घेतलं तरी चालते, पण खूप जास्त प्रमाणात असेल तर याचं प्रमाण तुम्हाला वाढवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, यासोबत आता तुमचा जर कापूस चांगल्या पद्धतीने त्याचा विकास झाला असेल तर काय हरकत नाही, पण तुमचा कापूस पिवळा झाला असेल किंवा पावसामुळे, अतिपावसामुळे तुमच्या कापसाचा विकास नसेल झाला तर या फवारणीमध्ये तुम्हाला 19 19 19 हे विद्राव्य खत घ्यायचं आहे. हे विद्राव्य खत तुम्हाला 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी याचं प्रमाण घ्यायचं आहे. त्याच्यानंतर परत एकदा तुम्हाला सांगतो मित्रांनो, अति पावसामुळे बऱ्याच वेळेला आपल्याला पाहायला मिळालं की कापसाची वाढ खुंटलेली आहे. तर त्याचं मुख्य कारण आहे की तुमच्या पिकाच्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या ही खूप कमी प्रमाणात आहे किंवा मग ती वाढवणं खूप गरजेचं आहे, कारण जमिनीतील अन्न घटक घेण्यासाठी पांढऱ्या मुळांची संख्या वाढवावी लागणार आहे. त्यासाठी तुम्हाला मार्केटमध्ये ह्युमिक ॲसिड मिळतं, वेगवेगळ्या प्रमाणामध्ये मिळतं, तर जास्तीत जास्त टक्केवारीचं असणारं ह्युमिक ॲसिड तुम्ही वापरू शकता. मार्केटमध्ये ह्युमिक जेल नावाने एक ह्युमिक ॲसिड मिळतं, ज्याचा फोटो तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, हे तुम्हाला वापरायचं आहे. मित्रांनो, हे पावडर स्वरूपामध्ये, लिक्विड स्वरूपामध्ये देखील मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर तुम्हाला सांगतो, पावडर स्वरूपामध्ये असेल तर 30 ते 35 ग्रॅम आणि लिक्विड स्वरूपामध्ये असेल तर 30 ते 35 मिली घेऊन याची फवारणी 15 लिटर पंपासाठी करायची आहे.
त्यानंतर आणखी एक घटक यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे. मित्रांनो, काय होते की मावाचा ज्या वेळेला प्रादुर्भाव होतो तर त्यावेळेला मावा पानाच्या खालच्या बाजूने असतो आणि त्याच्यानंतर आपण पानांवरती पाहिलं तर आपल्याला काळसर असा काहीतरी पदार्थ दिसतो. तर मित्रांनो, माव्याचा प्रादुर्भाव जास्त झाल्यानंतर ते जे काही विष्ठा आहे माव्याची ही ती पानांवर पडते आणि मग तिथे काळ्या बुरशीचा अटॅक होतो आणि बुरशीनाशक यामध्ये आपल्याला घेणं गरजेचं आहे. कोणत्याही कंपनीचं साध्या साधं बुरशीनाशक जरी तुम्ही घेतलं तरी देखील ते कंट्रोल होते. साप किंवा मांकोजेब हे जे काही मार्केटमध्ये असणारे बुरशीनाशक आहे साधे साधे हे घेऊ शकता. 35 ते 40 ग्रॅम प्रति 15 लिटर पंपासाठी याचं प्रमाण घ्या आणि दुसरी फवारणी या सांगितलेल्या 4 घटकाला घेऊन करा. तुम्हाला सांगतो 100% तुम्हाला रिझल्ट मिळणारच आहे. मित्रांनो, यानंतरही देखील तुम्हाला माव्यावरती रिझल्ट नाही झाला तर यानंतरचा दुसरा व्हिडिओ नक्कीच बघा. त्या व्हिडिओमध्ये महागा अशी फवारणी जाणार आहे समोरची मित्रांनो, मात्र तुम्हाला रिझल्ट चांगला मिळणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मोठा होईल यासाठी इथेच आपण थांबूया. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन कार्यक्रम तुम्हाला रोजनिशी पाहिजे असतील, योजना पाहिजे, हवामान अंदाज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलवरती सर्व गोष्टी तुम्हाला रोजनिशी येत राहतात. तेव्हा नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.